जय हरी माऊली. मी तुम्हाला एक जात्यावरचं गीत सुंदर माझे जाते ग फिरे बहुतेके ओव्या गाऊ कौतुके तू रे बाळ विठ्ठला, हे मी तुम्हाला बोलून, तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि बटन दाबून शेअर करा, त्याला काही पैसे लागत नाहीत. जय हरी माऊली. सुंदर माझे जाते ग फिरे बहुतेके, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बाळ विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बाळ विठ्ठला.
सुंदर सुंदर माझे जाते ग फिरते बहुके, ओव्या गाऊ कौतुके ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके ये रे बा विठ्ठला.
सुंदर माझे जाते ग फिरे बहुतेके, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बाळ विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बाळ विठ्ठला.
सुंदर सुंदर माझे जाते ग फिरते बहुके, ओव्या गाऊ कौतुके ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
जीव शिव दोन्ही खुंटे गे प्रपंचाचे पेटे गे,
शिव सोनी खुंटे ग प्रपंचाचे खुंटे ग,
लावून पाची बोटे गे तू ये रे बाळ विठ्ठला,
लावून पाची बोटे तू ये रे बा विठ्ठला, लावून पाची बोटे तू ये रे बा विठ्ठला, लावून पाची बोटे तू ये रे बा विठ्ठला.
सासू आणि सासरा धीर तो तिसरा,
सासू आणि सासरा धीर तो तिसरा,
सासू आणि सासरा धीर तो तिसरा,
सासू आणि सासरा धीर तो तिसरा. ओव्या गाऊ कौतुके ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
बारा सोळा घडणी अवघ्या कामिनी,
बारा सोळा घडणी अवघ्या मिळाल्या कामिनी,
बारा सोळा घडणी अवघ्या कामिनी,
बारा सोळा घडणी अवघ्या मिळाल्या कामिनी.
ओव्या गाऊ बैसोनी तू ये रे बाळ विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
प्रपंच दळण दळिले, सत्वाचे आंदण ठेविले.
प्रपंच दळण दळिले, सत्वाचे आंदण ठेविले.
प्रपंच दळण दळिले, पीठ हे भरिले.
प्रपंच दळण दळिले, पीठ हे भरिले.
सासू पुढे ठेविले तू ये रे बा विठ्ठला.
सासू पुढे ठेविले तू ये रे बा विठ्ठला. सासू पुढे ठेविले तू ये रे बा विठ्ठला. सासू पुढे ठेविले तू ये रे बा विठ्ठला.
सत्वाचे आंदण ठेविले, पुण्य ते वर्णिले.
सत्वाचे आंदण ठेविले, पुण्य ते वर्णिले.
सत्वाचे आंदण ठेविले, पुण्य ते वैरिले.
सत्वाचे आंदण ठेविले, पुण्य ते वैरिले.
पाप ते
उतू गेले ये रे बा विठ्ठला. पाप ते उतू गेले ये रे बा विठ्ठला. पाप ते उतू गेले ये रे बा विठ्ठला. पाप ते उतू गेले ये रे बा विठ्ठला.
जनी जाते गाईल, कीर्ती ते राहील.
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 थोडासा लाभ होईल तू ये रे बा विठ्ठला. थोडासा लाभ होईल
तू ये रे बा विठ्ठला. थोडासा लाभ होईल तू ये रे बा विठ्ठला. थोडासा लाभ होईल तू ये रे बा विठ्ठला.
सासू आणि सासरा धीर तो तिसरा.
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 ओव्या
गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला.
ये रे बा
विठ्ठला, ये रे बा विठ्ठला.
माऊली ज्ञानेश्वर.
माऊली.